म्हणजे आपण बघणार आहोत की माधुरीचे ते कथित अश्रू काय होतं ते, हत्तींच्या भावनांबद्दल विज्ञान काय म्हणतं.
आणि प्रत्यक्ष काय दिसलं?
कधी विचार केलाय, हत्तीच्या डोळ्यात पाणी येतं तेव्हा ते खरंच अश्रू असतात की फक्त?
हा प्रश्न महत्वाचा आहे.
आज आपण माधुरी हत्तीनीबद्दल बोलणार आहोत, तिच्या डोळ्यात दिसलेल्या त्या पाण्याबद्दल. म्हणजे आपण बघणार आहोत की माधुरीचे ते कथित अश्रू काय होतं ते, हत्तींच्या भावनांबद्दल विज्ञान काय म्हणतं.
आणि प्रत्यक्ष काय दिसलं आणि मग तिची सुटका, नांदणीतून वनताराला आणलं तिला, ते सगळं कसं झालं, तिथे ती आता कशी आहे हे पण पाहूया.
मला वाटतं सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे की हत्ती खरंच आपल्यासारखे रडतात का? म्हणजे भावना व्यक्त करताना माधुरीच्या डोळ्यात जी ओल होती तिचा अर्थ काय घ्यायचा आणि आत्ता वनतारामध्ये तिची तब्येत, तिचं मन कसं आहे?
चला तर मग ह्याच प्रश्नांपासून सुरुवात करूया. हत्ती रडतात का? बघायला गेलं तर हो, त्यांच्या डोळ्यातून पाणी येतं, पण वैज्ञानिकदृष्ट्या ते भावनिक अश्रू नाहीत. म्हणजे ते पाणी डोळ्यांना ओलसर ठेवायला किंवा काही धूळ वगैरे गेली तर ती साफ करायला येतं, तीव्र प्रकाशापासून संरक्षण म्हणूनही. म्हणजे ते माणसांच्या रडण्यासारखं नाही.
शास्त्रीय पातळीवर तरी नाही.
पण याचा अर्थ त्यांना भावना नसतात असं नाही, बरोबर? कारण हत्ती तर खूप संवेदनशील असतात असं आपण ऐकतो.
त्यांना भावना नक्कीच असतात. त्यांची स्मरणशक्ती, कुटुंबातलं त्यांचं बॉन्डिंग, दुःख व्यक्त करण्याची पद्धत, हे सगळं आहेच.
इथेच माधुरीची गोष्ट येते, नाही का? तिला जेव्हा न्यायला आले नांदणीतून, खूप गावकरी जमले होते, वातावरण एकदम भावनिक होतं बरं का.
हो.
आणि त्या गर्दीत माधुरी शांत उभी होती म्हणे, पण तिच्या डोळ्यांतून सतत पाणी येत होतं.
आणि तिथे पुसत नव्हती.
नाही, ती पुसण्याचा प्रयत्न करत नव्हती. निरीक्षकांना ते जाणवलं की हे फक्त धूळ किंवा कचऱ्यामुळे नाहीये.
अच्छा, तिची देहबोली काय सांगत होती? म्हणजे फक्त डोळ्यात पाणी येणं वेगळं आणि खरंच आतून अस्वस्थ असणं वेगळं.
नक्कीच. नोंदी सांगतात की तिचं लक्ष सारखं मागे गावाकडे जायचं. ती पुन्हा पुन्हा वळून बघत होती.
अरे रे.
तिची पावलं जड झाली होती. असं वाटत होतं की तिला जायचंच नाहीये. हत्ती विसरत नाहीत पटकन. माणसं, जागा, त्यांची ओढ खूप असते.
म्हणजे जरी ते शास्त्रीय भाषेत रडणं नसलं तरी ती अस्वस्थ होती हे तिच्या वागण्यातून स्पष्ट दिसत होतं.
अगदी अगदी तेच. तिचं मन तिथे नव्हतं.
हे ऐकूनच खूप वेगळं वाटतं, विशेषतः ते मागे वळून पाहणं. म्हणजे ती व्यक्त करत होती तिच्या भावना, फक्त आपल्यासारखं नाही.
हो.
मग वंतारामध्ये गेल्यावर काय झालं? लगेच रुळली का ती?
नाही, सुरुवातीला नाही. पहिले काही दिवस खूप शांत होती, उदास, खाण्यापिण्यात लक्ष नव्हतं.
बापरे.
दुसरे हत्ती आले तरी त्यांच्यात मिसळत नव्हती. जणू अजूनही मागेच अडकली होती तिचं मन.
बिचारी, ती माणसं, ती जागा मिस करत असणार नक्कीच.
हो, नक्कीच.
पण आता परिस्थिती सुधारली आहे असं ऐकतोय. वनतारामध्ये काय खास काळजी घेतात तिचे?
हो, आता खूप सुधारणा आहे. तिची खूप चांगली काळजी घेतायत तिथे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिच्या पायांची, फूटकेअर म्हणतात त्याला.
फूट केअर म्हणजे?
म्हणजे पायांची, नखांची, तळव्यांची नियमित तपासणी, स्वच्छता, निगा. आणि तिना हायड्रोथेरपी पण देतात.
हायड्रोथेरपी, पाण्याने उपचार.
हो, पाण्याने उपचार.
विशेषतः पायांच्या स्नायूंना आराम मिळण्यासाठी. चांगलं खाणं पिणं, वैद्यकीय देखभाल हे सगळं आहेच.
आणि याचा परिणाम दिसतोय तिच्या वागण्यात.
हो, नक्कीच. सगळ्यात मोठा बदल म्हणजे ती सतत डोकं हलवायची बघा.
हो, ते तणावाचं लक्षण असतं ना?
बरोबर. ते आता खूप कमी झालंय. म्हणजे ती आता जास्त स्थिर, जास्त सुरक्षित अनुभवतीये.
अरे वा!
आणि हळूहळू इतर हत्तींमध्ये मिसळू लागलीय, त्यांच्याबरोबर फिरते, खेळते. हे खूप महत्वाचं आहे तिच्यासाठी.
म्हणजे जरी आपण ठामपणे म्हणू शकलो नाही की माधुरी रडली, तरी तिचे ते डोळ्यातले पाणी आणि तिचं वागणं तिच्या भावना व्यक्त करत होतं.
अगदी.
आणि आता वंतारामधली तिची प्रगती दाखवते की योग्य काळजी, सहानुभूती मिळाली की फरक पडतो.
बरोबर. माधुरीची गोष्ट आपल्याला एक महत्वाची गोष्ट सांगते की विज्ञानाच्या पलीकडेही प्राण्यांचं एक भावनिक जग असतं. ते त्यांच्या वागण्यातून दिसतं. आपण ते समजून घेण्याचा प्रयत्न करायला हवा.
हो, तिला वंतारामध्ये जी काळजी मिळतीये ती फक्त एका प्राण्याची सुटका नाहीये, तर तिच्या भावनांचा आदर आहे.
अगदी. हाच मोठा संदेश आहे. हत्ती आपल्या संस्कृतीचा, आपल्या पर्यावरणाचा भाग आहेत.
त्यांना फक्त वाचवणं नाही, तर त्यांना सन्मानाचं, सुरक्षित
आणि प्रेमळ जीवन देणं ही आपली जबाबदारी आहे.
नक्कीच. माधुरीची कहाणी आपल्याला फक्त हत्तींच्या भावनांबद्दल नाही, तर प्राणी कल्याण आणि आपल्या स्वतःच्या सहसंवेदनेबद्दल पण विचार करायला लावते. तर आजच्या चर्चेनंतर एक विचार मनात राहतो, या प्राण्यांच्या न बोललेल्या भावना समजून घेण्यासाठी आपण अजून किती तयार आहोत आणि यातून आपण माणूस म्हणून काय शिकू शकतो?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.